हाय, कसे आहात सर्व? मस्त ना? तर मी पण मस्त आहे. तुम्हाला पण अशीच भाकरी बनवायची आहे का उपासाची, जी की चिरली नाही पाहिजे, कडक नाही झाली पाहिजे? तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघाल. याच्यामध्ये मी छोट्या छोट्या ट्रिक्स, टिप्स सगळ्या सांगितलेल्या आहेत, अचूक प्रमाण दिलेलं आहे आणि त्याचसोबत आपण बनवत आहोत उपासाची मिनी थाळी. तर तुम्ही इथे बघू शकता ही भाकरी किती सॉफ्ट झालेली आहे आणि ही तरी अर्धा तास तरी झालेली आहे मी बनवून. थंड पण आहे ती, बघू शकताय तुम्ही की ही पूर्ण काटापर्यंत फुगलेली आहे. जर अशी भाकरी तुम्हाला बनवायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मिनी थाळीमध्ये आहे असा कुरकुरीत खरडा आणि बटाट्याची आमटी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगते. वरई आपण 2 किलो घेतली तर त्याला अर्धा किलो आपण साबुदाणा वापरणार आहोत. आणि ग्लासच्या मापाने घ्यायचं असेल तर 4 ग्लास वरई आणि 1 ग्लास आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. प्रमाण फक्त आपल्याला अचूक घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, पण वरई भाजायची नाही आहे. साबुदाणा पण का भाजायचा आहे? साबुदाणा ही तसाच वापरायचा असतो, पण तो मशीनमध्ये दळताना थोडासा उडतो, त्याच्यामुळे त्यांची मशीन खराब व्हायचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळे ते आम्हाला सांगतात की थोडंसं शेकून आणा. हलकंसं शेकायचं, जास्त लाल करायचं नाही, फक्त नॉर्मली गरम करायचा साबुदाणा. इथे मी घेतलेला आहे 2 किलो वरईला अर्धा किलो साबुदाणा. तर हे जर प्रमाण घेतलात तर भाकरी इतकी परफेक्ट बनते. आणि मळताना पण मी तुम्हाला पुढे सांगेनच की कसं कसं मळायचं आहे आणि किती वेळ आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर इथं मी आता हे दळून आणते. हे मी असं डब्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, छान निवडून वगैरे घेतलेली आहे वरई, धुवायची नाही वरई. आणि इथे मी हे दळून पण आणलेलं आहे. आता आपण बघूया भाकरी कशी बनवायची ते. भाकरी करताना आपल्याला गरम पाण्याचा यूज करायचा आहे, थंड पाण्यामध्ये पीठ मळायचं नाही अजिबात. आणि भाकरीचं पीठ हे कमीत कमी 5 ते 7 मिनटं छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी पूर्ण व्हिडिओ नाही घेतलेला आहे, पण असा जास्त जोर लावून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि पाणी कमी कमी टाकायचं आहे, कारण वरई लगेच पातळ होते, त्याच्यामुळे पीठ पातळ व्हायचे चान्सेस असतात. म्हणून पाणी आपण कमी कमी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जितकं तुम्हाला घट्ट मळता येईल तितकं मळायचं आणि जशी तुम्हाला भाकरी करायची तसं तसं त्या गोळ्याला पाणी लावून लावून आपण हे करून घेणार आहोत. तर इथं तुम्ही बघू शकताय ना भाकरी चिरती आहे ना काही चिटकत नाही आहे ना कट होती आहे, काही नाही होते, इतकी छान भाकरी झालेली आहे ही. आणि जशी आपण ज्वारीची भाकरी करतो तेवढ्या पटापटा मी ह्या भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर इथं आपण जसं ज्वारीच्या भाकरीला पाणी लावतो तसंच ह्या भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं काटं वगैरे थोडेसे दाबून घ्यायचे, म्हणजे भाकरी छान पचते पण आणि फुगते पण.
तर इथंही अशी माझी भाकरी फुगलेली आहे. तुम्हाला जर काही अशी भाकरी फुगलेली मऊसूत जर करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. एकतर अचूक प्रमाण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये वरई जास्त नाही झाली पाहिजे किंवा साबुदाणाही जास्त नाही झाला पाहिजे. साबुदाणाही जास्त झाला तरी भाकरी कडक होते, थंड झाल्यावर चावता येत नाही त्याच्यासाठी. तर इथं मी आता सगळ्या भाकऱ्या करून घेते आणि आपल्या थाळीमध्ये आज काय काय प्रकार आहेत ते तुम्ही पुढे बघालच. तर इथं मी बनवलेलं आहे खरडा बनवायचा आहे, हा खास उपासासाठी बनवते मी खरडा. याच्यामध्ये फक्त मीठ आणि मिरच्या हे आपण वाटून घ्यायचं आणि नंतर आपल्याला जाडे भरडे शेंगदाणे वाटून घ्यायचे त्याच भांड्यामध्ये. हे मी इथे वाटून घेतलेले आहेत जाडे भरडे. आता पातेल्यामध्ये आपण तेल गरम करूया. तेल थोडंसं जास्त टाकायचं. अगोदर आपण मिरचीचा खरडा थोडासा परतून घेऊया. तो परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा जो कूट आपण वाटून घेतलेला आहे थोडं वेगवेगळं वाटायचं ते, म्हणजे मिरचीचा कच्चा वास राहत नाही आणि शेंगदाणे पण नंतर टाकल्यानंतर कुरकुरीत होतात. तर हा खरडा अप्रतिम लागतो. जर का हा खरडा दही आणि भाकरी असेल तर चवीला छान लागतं आणि भाजीची गरज पडत नाही. तर इथे असं मी चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण खरडा वाटताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि हा खरडा असा झालेला आहे, छान तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं, असं छान कुरकुरीत झालेलं आहे. तर चला आता आपण बटाट्याची आमटी करून घेऊया. इथे मी तेल टाकलेलं आहे त्याच पातेल्यामध्ये आणि थोडासा खरडा टाकलेला आहे. हा खरडा छान परतून घ्यायचा. खरडा परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचे चिरलेले. बटाटे सालीसहित ठेवायचे, चवीला छान लागतात. तर इथं मी बटाटे टाकून घेतले, छान परतून घेतले. आता हे परतल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि हे तेलातच बऱ्यापैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण याच्यात पाणी टाकणार आहोत. मी इथं पाणी टाकून घेते. पाणी टाकल्यानंतर एक उकळी आली की आपल्याला याच्यात बारीकवाला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. बारीक वाटलेला कूट घालायचा असतो याच्यामध्ये. तर इथे अशी आमटी तयार झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच, रेसिपी जर आवडलीच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं अशी मी छोटीशी मिनी थाळी केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची भाकरी पण अशी होईल आणि जर झालीच तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. So thank you for watching.